तर चला आजच्या सफरला चालू करूया आणि आजचा गोंडस गोंडस ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आजचा छोटासा
तुमची एक सबस्क्राईब माझं आयुष्य बदलू शकतो.
यार देव करो काही नसं असू दे, कारण की मला ऑलरेडी उशीर झाले.
नमस्कार मंडळी, मी तुमचा Kunal Shelar. आज आपण चाललोय चेंबूरला पुन्हा एकदा वेडिंग शूटसाठी. तर तुम्ही आजचा व्लॉग एन्जॉय करा. आणि आज आपण आपल्या निक्या आगाचा मित्र आहे बाबू म्हणून, त्याला आज आपण भेटणार आहोत. त्यासोबत आपला प्रॉपर आज शूट असणार आहे. सर्वेश आज आपल्यासोबत नसणार आहे, कारण की तो कुठेतरी बाहेर गेला आहे, त्याचा फंक्शन आहे. त्यामुळे आपण आज सिंगल हँड चाललो आहे तिकडे चेंबूरला. आजचा ब्लॉग एन्जॉय करा.
तर चला आजच्या सफरला चालू करूया आणि आजचा गोंडस गोंडस ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आजचा छोटासा ब्लॉग असणार आहे, मी एकटा आहे तर त्यामुळे तुम्ही मला सांभाळून घ्या आणि आजचा ब्लॉग एन्जॉय करा. काही टेक तुम्हाला दाखवता येतील किंवा नाही ते माझ्यावरती डिपेंड आहे, पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल आणि मला 100% देईल तुम्हाला. तुम्ही आजचा माझा गोंडसचा ब्लॉग एन्जॉय करा. तर मित्रांनो, मला बाबूने आहे ना रूट पाठवला आहे, चेंबूरचा हॉलचा लोकेशन पाठवला आहे. तर लोकेशनमध्ये आपल्याला इथं 27 मिनटं दाखवत आहेत आणि हा रूट जो आहे ना तो दादरवरून सांगतोय जायला आणि एल्फिन्स्टन ब्रिज बंद असल्यामुळे तो सांगतोय दादरवरून पुढून ब्रिज मारून सांगतोय दादरचा की तिथून डायरेक्ट ह्या रोडला जॉईन व्हायला. पण मी काय करणार माहिती का, इथून जाणार लोअर परेलला, लोअर परेलवरून कर रोडवरून मग खाली भारत माता तिथून डायरेक्ट सरळ. तर जाऊया आणि बघूया आपण किती मिनिटात पोहोचतो. इथं 27 मिनिटं दाखवत आहेत, जाऊया एन्जॉय करूया. 26 मिनिटं सॉरी. बाय बाय. तुम्ही टेक बघा आता काय काय दाखवत होते. तर मित्रांनो, आपण गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि आत्ता थांबा एक सेकंड, जरा गाडी पुढे घेऊया, कारण की पाठी आहे ना, पाठी लाईन लागली पूर्ण. वेट वेट, थांब जरा गाडीला. तर मित्रांनो, सुंदरीमध्ये आपण तिची आवडती गोष्ट म्हणजे इथं पेट्रोल भरला आता आपण इथे लालबागला आणि पेट्रोल भरून थोडी हवा टाकूया तिच्या टायरमधून, कारण की मला असं वाटतं ना पाचच्या टायरमध्ये थोडी हवा कमी आहे. तर जाऊन हवा भरूया आणि मग निघूया आपल्या प्रवासाला चालू करू. कारण की ऑलमोस्ट आता वाजलेत 11 वाजून 5 मिनटं झालेत. आपण निघालो होतो बरोबर 11 वाजता आणि इथे बरोबर 5 मिनटामध्ये पोहोचलो. म्हणजे विचार करू शकता तुम्ही की आज आपला लोअर परेल आणि करी रोडचा ब्रिज आहे ना, तिथे ट्रॅफिक नव्हती संडे असल्यामुळे. नाहीतर मग असं जर मंडेला वगैरे निघालो तर खूप सारी ट्रॅफिक असते, पण आज आपण निघालो. हवा भरूया, हवा भरूया. इच्छा यार. हवा भरतात काका. भरतात, बरोबर आहे ना? बरोबर आहे. मागचा चेक करूया, कारण की मागचा मला थोडा डाऊटफुल वाटतोय. बघा. हा हा ठीक आहे. केलं का नाही? मागच्या टायरमध्ये हवा कमी आहे आणि बघूया अजून कसं काय ते हवा चेक करायचे बोलतात. मित्रांनो, खतरेची घंटी वाजली आहे आणि मागचा जो टायर आहे ना तो सारखा पंक्चर होतोय. मागच्या वेळेला पण आपण इथूनच करून घेतला होता आणि परत एकदा तसंच असं वाटतं की हवा थोडी कमी होते मध्ये मध्ये. मला असं जाणवत होतं, मी गाडीवरती बसत होतो तेव्हा असं वाटत होतं की मागच्या टायरमध्ये हवा कमी आहे, गाडी जास्त पळत नव्हती. तर फक्त एक खात्रीसाठी आपण पुन्हा एकदा चेक करतोय. त्यांनी सांगितलं की थोडा जरा तुम्ही पाणी मारून बघा टायरवरती, काय लिकेज आहे का की. बघूया, ते चेक करतात. यार देव करो काय नसं असू दे, कारण की मला ऑलरेडी उशीर झालाय आणि आपल्याला पोहोचायचं 11:30पर्यंत चेंबूरमध्ये. बहुतेक तरी नाही आहे देवा. भाई डेंजर सीन आहे रे, नको असू दे. अर्ध्यापर्यंत टायर कंप्लीट झालाय, आता चेक करतात. झालं झालं कंप्लीट नाही आहे असं वाटतंय मला. अरे हवा कुठून कमी होते ना तेच काय समजत नाहीये. आणि त्याने पण चेक केलं तर पूर्ण टायर चेक करून झाले ते दादा, त्यांना पण सापडत नाही. <laughs> सीन आहे मोठा आहे टायरचा. मागच्या वेळेला पण असंच झालं आणि ह्या टायमाला पण असं सेम झालंय. मागच्या वेळेला मम्मीला सकाळी सोडायला गेलो होता मी आणि त्याच वेळेला बरोबर पंक्चर निघालं टायर आणि मी इथेच घेऊन आलेलो, कारण की वरलीमध्ये जवळपास पेट्रोल पंप कुठे जवळपास नाही आहे आणि अशा सुविधा नाही आहेत तिथे अजूनपर्यंत, कारण की तिथे नवीन एक पेट्रोल पंप होतोय, तिथे अजून अशा काही सुविधा नाही आहेत. त्या सुविधा फक्त आपल्या लालबागमध्येच आहेत आणि लालबागमध्ये नाही म्हणजे तिकडे आहेत, पण आपल्याला तिकडचं एवढं माहीत नाही आहे. आपण तिकडे नवीन होत आता आणि आपल्या एरियातलं आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. क्या बोलते हो? हवाई कम था क्या? पक्का कुछ इश्यू नहीं है? नाही, काय इश्यू नाही आहे. चला आता निघूया मग.
तर मित्रांनो, आता आपण आहोत बरोबर सायनला आहोत, आता सायनच्या पुढे होत I think so. आणि आता आपल्याला पोचायला फक्त 7 मिनिटं आहेत आता इथून. फक्त स्ट्रेट स्ट्रेट रोड आहे, नंतर मग पुढे जाऊन राईट. आपण त्यासाठी थांबलेलो इथे, कारण की एक साईड जर आपण पुढे चुकलो तर बरं अजून टाइमपास होण्यापेक्षा आधी थांबलेला बरं. त्यामुळे आपण थांबलो, लोकेशन चेक केलं आणि आता ॲक्च्युली वाजलेत 11:24. आपल्या 11:30च्या आतमध्ये पोहोचायचं तिथे, त्याला भेटायचं जाऊन. नंतर मग पुढे कसं शूट करायचं काय ते त्याने कॅमेरा आणलं, त्याच्या कॅमेरामध्ये मी आज व्हिडिओ शूट करणार आहे प्रॉपर लग्नाची. तर तुम्ही हा माझा गोंडसचा ब्लॉग एन्जॉय करा. आणि खरंच मागचे ब्लॉग तुम्ही खरंच खूप सुंदररित्या पाहिलेत, सगळे ब्लॉग तुम्ही पाहत आलात माझी सिरीज. आत्ता ही सिरीज 25-26वा ब्लॉग असेल, 25वा ब्लॉग असेल I think so. तर तुम्ही एन्जॉय करा. आता जाऊया आपण, कारण की ऑलरेडी लेट झालं. जाऊया, तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग आणि माझे ब्लॉग पाहत राहा आणि सबस्क्राईब करा यार, खूप मेहनत लागते. सबस्क्राईब करा, एक बटन दाबायला किती वेळ लागतोय, झापूक करून तो बटन दाबा. तुमची एक सबस्क्राईब माझं आयुष्य बदलू शकतो, एवढं तरी लक्षात ठेवा. तुमचा एक सबस्क्राईब माझं आयुष्य बदलू शकतो. तर कसली वाट बघताय, दाबा की होऊन द्या खर्च. निघूया मित्रांनो. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आणि आपला जो टायमिंग दिला 11:30चा, त्याच्या बरोबर आपण 2 मिनटं आधी इथे पोहोचलो आहे. आणि ज्या बंदाला आपण भेटणार होतो बाबूला, त्याचं नाव आहे बाबू, त्याला आपण बाबू बोलतो प्रेमाने. तर तो येतोय, त्यासाठी आपण थांबलो इथे. तो लेट झाला कारण की मी बघा वरलीवरून इथे बरोबर अर्ध्या तासामध्ये आलो, कारण की जर आपला टायर पंक्चर किंवा ते चेक करा थांबलो नसतो तर आपण इथे लवकर अजून पोहोचलो असतो. पण टायर चेक केला, त्याच्यानंतर मग आपलं तिथे काहीतरी 10 मिनटं गेले, हवा भरली, पेट्रोल भरला, आपण इथे ऑलमोस्ट 20 मिनिटात आरामात आलो असतो इथे. तर आपण इथे पोहोचलो आता फायनली. आणि <clears throat> तो येतोय, तो मानपूरवरून येतो आता, येणार होता, आणि मी वरलीवरून त्याच्या आधी पोचलोय बाबूच्या. हा बाबूला भेटूया, बघूया काय बोलतोय आजच्या दिवसासाठी. तर मित्रांनो, मी आजचा माझा लुक कसा वाटतो बघा, जेनझी लुक. आज मी जेनझी लुक मारलाय बघा पूर्ण.
आज आपण सोनीचा M3 हा कॅमेरा यूज करणार आहोत. आणि तुम्हाला माझा आवाज येतो का नाही माहीत नाही, कारण मी स्पीकरच्या समोरच आहे. बरोबर बघा, माझा स्पीकर समोरच आहे. आणि आता आपण पोहोचलोय आणि चालू करूया.
तर मित्रांनो, आता आपण जेवायला बसतोय आणि आमचं आता ऑलमोस्ट शूट झालंय. <laughs> हे दादा आहेत ते लास्ट आहेत, कारण की कॅमेरामॅन आहेत आपले भाऊ, लास्ट आहेत. जेवायला बसलोय आणि बाबू जेवूया, कारण की खूप वेळ स्टँडिंग होतो. फोटोशूट झाला, व्हिडिओ वगैरे काढले, तर जेवायला बसलोय. नवरा नवरी तिकडे जेवायला बसले, तर आम्ही इथे जेवायला बसलो. त्याला जेवूया आता, भूक लागली.
मित्रांनो, आता मी ट्रेनमध्ये बसलोय. ॲक्च्युली प्लॅनिंग काय झालं माहिती आहे का, आम्ही हॉलवरून निघालो. हॉलवरून निघाल्यानंतर आता मी डायरेक्ट ट्रेनमध्ये तुम्हाला दिसतोय, कारण जे नवरा नवरी आहेत त्यांची वरातीचा शूट असणार आहे आमचा. माझ्यासोबत आहे बाबू, हा आपला एक भाऊ आहे मानपूरमधला, आपला खूप खास आहे आणि आपल्याला बोलवलेला आहे व्हिडिओसाठी. तर आपण त्याची शूट करतोय. तुम्ही एन्जॉय करा. आपण चाललोय सानपाड्याला, ठीक आहे, जाऊया. तर आम्ही फायनली आता कमलेश्वर या स्टेशनला उतरलो आणि तिथून आता पुढे जातोय. दोघांचे चेहरे आहेत ना एकदम उतरले. सकाळपासून आम्ही दोघं जण मेहनत करतोय फोटोशूटची. बाबू फोटो काढत होता आणि मी प्रॉपर व्हिडिओ काढत होतो. बाबूने मला सांगितलं सोनीवरती कसे व्हिडिओ काढायचे, शिकवलंय, त्याच्याकडून शिकतो हळूहळू काही गोष्टी. बाबू कोणता कॅमेरा होता तो? <laughs> सोनी 7 III ना? Sony 7 III M3.
Sony A7 II.
हा, मी समजलं ना, तो कॅमेरा होता. तर आम्ही आता स्टेशनच्या बाहेर आलोय. इथून कसं जायचं?
ऑटो.
इथून ऑटोने जाणार आहोत. तुम्हाला व्ह्यू दाखवतो ऑटोचा. हे भाई, झपूक झपूक वाली ऑटो मी, लाइटिंग वाली.
काय म्हणजे?
<laughs> चला जाऊया. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय. अच्छा, आत्ताच्या रात्रीच्या वरातीच्या शूटसाठी आलो आणि दिवसामध्ये मी पाहिलं तर पोहोचलोय मी ना नवऱ्याची ते. आणि खरंच थोडी लाज वाटते, नवीन एरियामध्ये आहोत
आणि फायनली बस पोहोचलोय. वाजलेत आता 7, 6:30 झालेत. जाऊया आतमध्ये आणि बघूया. मित्रांनो, शूटला चालू केलंय आता जस्ट.
आहे Sony 7D, हा 7 III, sorry, मला लगेच नाव नाही त्याचा, लगेच माइंडमधून निघून जाते. आपण लाईक आजच यूज करतोय आणि खरंच खूप मस्त आहे. तुम्ही व्हिडिओज वगैरे येतात, फोटोज तर एकदम बादशाह आणि व्हिडिओ तर एकदम क्लासिक. तर करूया चालू आता, वरातीला चालू झाले. तुम्हाला मध्ये मध्ये दाखवेल टेक मी, तर तुम्ही एन्जॉय करा अजूनपर्यंत ब्लॉग पाहत असाल तर. तर मित्रांनो, आजचा शूट आपला कंप्लीट झाला आहे आणि नवरी मुलगी गेली घरात आणि नवरा मुलगा पण, आणि वरातीचा फुल आम्ही शूट वगैरे केलं कंप्लीट. बाबूने फोटोज क्लिक केले आणि मी व्हिडिओ तुम्हाला सांगतोय, सकाळपासून तेच करतोय मी काम. आणि लक्ष्मी गेली घरात आणि आम्ही चाललो आमच्या घरात. तर आम्ही भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.